नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी. SANGLI जिल्हाधिकाऱ्यांना बाधित गावच्या शेतकऱ्यांनी दिलं मागण्यांचं निवेदन. उद्योगधंदे जोडण्यापेक्षा तीर्थक्षेत्र जोडण्यासाठी शासन नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग करणार आहे. यामुळे लाखो एकर पिकाऊ जमीन बाधित होणार आहे. वास्तविक नव्यानं रत्नागिरी नागपूर महामार्गामुळे प्रस्तावित असलेल्या या मार्गाची गरज नाही. त्यामुळे नवा नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी SANGLI जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. यावेळी नागरिक जागृती मंचच्या वतीनं शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. औंढा नागनाथ ते गोवा या मार्गावरील सर्व तीर्थस्थळे या महामार्गाने जोडण्यात येणार आहेत. राज्य सरकारने या रस्त्यासाठी सर्व्हे करून त्याचे गॅझेटही प्रसिद्ध केले. घाटनांद्रे, तिसंगी, डोंगरसोनी, सावळज, अंजनी, मणेराजुरी, गव्हाण, वज्रचौंडे, मतकुणकी, नागाव, नागाव कवठे, कवलापूर, बुधगाव, कर्नाळ आदी गावात पिकाऊ जमिनी आहेत. द्राक्ष, ऊस शेती मोठ्या प्रमाणात आहे. जिल्ह्यातील सिंचन योजना पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांनी या जमिनी स्वतःचे भांडवल घालून जमिनी विकसित केल्या आहेत. त्यामुळे या जमिनींचा बाजारभाव हा गगनाला भिडलेला आहे. शासनाच्या प्रचलित नियमानुसार शासन रेडी रेकनरचा दर गृहीत धरून या जमिनींचे मूल्यांकन केले जाणार आहे. अशा सर्व कायदेशीर नियमानुसार शेतकऱ्यांना महामार्गाची जमिनी देण्याचे परवडत नाही. त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकरी देखील यामुळे भूमिहीन होणार आहे. सदरच्या शक्तीपीठ महामार्गाची आवश्यकता नाही. केंद्र सरकारने नुकताच नागपूर रत्नागिरी हा राष्ट्रीय महामार्ग केला आहे. त्याला सर्व्हिस रोडने शक्तीपीठ जोडण्यात यावेत. सदरचा महामार्ग पूरपट्ट्यातून जाणार असल्याने याच्या उंचीमुळे महापुराचा देखील धोका आहे. त्यामुळे सदरचा महामार्ग रद्द करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. यावेळी सतीश साखळकर, महेश खराडे, अरविंद खराडे, गजानन हारोगडे, विजय जगदाळे, प्रवीण पाटील, दत्ता पाटील, योगेश पाटील, महादेव नलावडे, एकनाथ तोडकर, अण्णासाहेब जमदाडे, उमेश एडके आदी प्रमुख शेतकरी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi.